अँजल ही अभ्यासातच नाही तर ती दिसायलाही खूप सुंदर होती. शाळेतून येत असताना तिच्या मागे एक मोटरसायकलवाला मुलगा आला आणि त्याने तिला पकडलं आणि तिच्या छातीवरती खूप वार केले आणि तिला तिथेच संपवून टाकलं. नमस्कार, मी सुजाता, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक आपराधिक घटना घडत असतात, त्यामुळे मन खूप दुःखी होते, कष्टी होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते, त्याला समोर जायचं असते, त्याला फेस करायचं असते, कारण रडायचं नसते, लढायचं असते. आजची घटना ही महाराष्ट्राच्या नागपूरची. नागपूरमध्ये अँजल नावाची एक मुलगी, आपल्या सोळा वर्षाची मुलगी असते ती, ती आपल्या आजी आजोबांसोबत, आईसोबत आणि आपल्या भावासोबत राहत असते. बाबा आधीच आईपासून वेगळे झालेले असतात, त्यामुळे ते वेगळे राहतात आणि हे लोक वेगळे राहतात. ती मुलगी अभ्यासात खूप हुशार होती, ती दिसायला खूप सुंदर होती, तिचं स्वप्न खूप मोठं होतं. तिला पॅरामेडिकल घेऊन स्वतःच्या पायावरती उभं व्हायचं होतं आणि स्वतःचं आणि घरचं आईवडिलांनाही मदत करायची होती. ती सेंट अँथनी शाळेमध्ये शिकत होती आणि ती दहावीची विद्यार्थिनी होती. रामबागमध्ये राहणारा आदित्य हा या शाळेचा एक स्टुडंट होता. तीन वर्षापूर्वी ह्या दोघांची मैत्री झाली होती आणि हा जेव्हा शाळा सोडून निघून गेला तेव्हा ह्याची जी संगत आहे, ह्याची जी मैत्री आहे ही वाईट मुलांसोबत झाली आणि त्याचं पूर्ण तो पूर्ण वाईट मुलांसोबत राहून स्वतःही वाईट झाला होता आणि आता त्याच्या नजरेमध्ये सुद्धा अँजलला वाईट पण दिसत होतं. त्यामुळे तिने ह्याच्याशी मैत्री तोडून दिली. ही गोष्ट आदित्यला खूप खटकली आणि त्याला असं वाटलं की हिने माझ्यासोबत मैत्री का तोडली. तो अँजलला नेहमी हे म्हणायचा की तू ह्याच्यासोबत बोलू नको, तू त्याच्यासोबत बोलू नको. त्यामुळे ती खूप कंटाळली होती आणि ती त्याला टाळायची आणि त्याच्यासोबत ती कधी भेटायची पण नाही आणि बोलायची पण नाही. त्यामुळे त्याला ह्या सगळ्या गोष्टींचा खूप राग आला होता. तो राग त्याच्या नजरेतनं तिला दिसत होता. ती जेव्हा शाळेत जायची तेव्हा तो तिचा पाठलाग करायचा, पण ती त्याला टाळायची. त्यामुळे तो खूप चिडला होता. ही गोष्ट तिने तिच्या मैत्रिणींना सांगितलं होतं, तिने तिच्या आईला सांगितलं होतं आणि तिने तिच्या आजीला सुद्धा सांगितलं होतं. त्यामुळे शाळेत जाताना कधी आजी सोडून द्यायची तर कधी आई सोडून द्यायची. घरी परत येताना ती मैत्रिणींसोबत तर यायचीच, पण तरीही आई आणि आजी रोजच यायचे, कारण त्यांना खूप भीती वाटत होती आदित्यची. पण जे व्हायचं होतं तेच झालं.
शुक्रवारच्या दिवशी एंजल ही शाळेत गेली होती आणि आईसोबत गेली होती आणि येताना आई आणि आजीचं जमलं नाही, त्यामुळे ती मैत्रिणींसोबत शाळेतून घरी यायला जेव्हा निघाली तेव्हा आदित्य तिच्या जवळ गेला आणि तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण एंजलने त्याला काही रिस्पॉन्स दिला नाही. त्यामुळे तो खूप चिडला आणि त्याने मोटरसायकलमधून तो तिचा पाठलाग करत होता. त्याने तिला पकडलं आणि चाकू काढला आणि त्याने तिला तिथेच ठार केलं. ही घटना अजनी पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर लोकांनी केलं आणि अजनी पोलीस स्टेशनला जेव्हा ही घटना कळली तेव्हा ते त्या घटनास्थळी जाऊन पोहोचले. त्याआधीच तिथे जमलेल्या लोकांनी तिला शासकीय रुग्णालयात नेलं होतं, पण नेण्याआधीच ती तिचा मृत्यू झाला होता. या घटनेमुळे नागपूर सगळं हादरून गेलेलं आहे. या घटनेमुळे लोकांमध्ये खूप संताप पसरलेला आहे. घटनास्थळाची पाहणी करून पोलिसांनी पंचनामा केला. त्या अल्पवयीन मुलाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आणि दोन तासामध्येच तो गुन्हेगार पोलिसांच्या ताब्यात होता. पोलिसांनी त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आणि तो पोलिसांच्या ताब्यात होता. एंजलची आई अशी म्हणाली की आम्ही ह्या आधीच पोलिसांवर मध्ये जाऊन तक्रार केलेली आहे, पण वेळेवरती जर काही झालं असतं तर आज आमची एंजल वाचली असती. पण पोलीस स्टेशनमध्ये पोलीस ठाण्यातले जे ठाणेदार आहेत ते म्हणाले की असा कुठलाही गुन्हा आमच्या पोलीस ठाण्यामध्ये आलेला आम्हाला आढळलेला नाही आहे, पण आम्ही ह्याबद्दल चौकशी करू आणि काय करता येईल ते पाहू असं ते बोलले. मी जर माझ्या मुलीला आणायला गेली असती तर ही वेळ कदाचित आली नसती असं म्हणून म्हणून एंजलची आई ही खूप रडत आहे, तिची आजी ही खूप रडत आहे आणि इतकं असह्य त्यांचं रडणं आहे की तिथे कोणाला हे बघवत नाही आहे. आजोबासुद्धा आतून खूप हादरलेले आहेत. ही घटना खूप मोठी झालेली आहे, त्यामुळे शाळेत ज्या मुली शिकत आहेत तिथले पॅरेंट्ससुद्धा खूप घाबरलेले आहेत आणि ते म्हणत आहेत की आज एंजलसोबत असं झालं तर उद्या आमच्याही मुलीसोबत असं होऊ शकते, कारण शाळेमध्ये मुलींना ये जा करावी लागते आणि त्या शाळेच्या जवळपासच मुलं म्हणजे अशी खूप मुलं तिथे जमा होतात आणि मुलींकडे बघणं, त्यांना काहीतरी बोलणं असं त्यांचं सुरू असते. त्यामुळे शाळेत जायलासुद्धा मुलींना भीती वाटते आणि पॅरेंट्सलासुद्धा खूप भीती वाटत आहे. आता नागपूरला गणपती उत्सव सुरू आहे आणि गणपतीमध्ये सगळीकडे पोलिसांचा बंदोबस्त हा चांगला असतो आणि ह्या बंदोबस्तामध्ये असं झालेलं आहे, त्यामुळे नागपूरकर हे खूप घाबरलेले आहेत. आणि शिवाय नागपूर हे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री ह्यांचं शहर असल्यामुळे इथे कायदा आणि सुव्यवस्था असा कसा राहू शकतो हा प्रश्न लोकांना पडलेला आहे. ह्याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट्स करून नक्की कळवा. तुम्ही पाहताय Social Worker Sujata real crime stories, ज्यामध्ये सत्य आहे पण त्यावरती विश्वास ठेवणं कठीण आहे. परत भेटूया पुढल्या वळणावरती, तेव्हापर्यंत लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा.